कोथिंबीरची कवडीमोल भावानं विक्री, व्यापारी हतबल. नवी मुंबईतील एपीएमसी बाजारात कोथिंबीरची विक्री पाच ते सहा रुपये जोडी अशी होत असून ग्राहकांची पाट आणि मोठ्या प्रमाणात आवक झाल्यानं साठलेला माल यामुळे कोथिंबीरच्या दरावर याचा परिणाम झाल्याचं व्यापारी सांगत आहेत. याचा परिणाम व्यापाऱ्यांसह शेतकऱ्यांवरही झालाय. खरेदी दहा रुपयांनी आणि विक्री सहा रुपयांनी करण्याची वेळ आल्यानं मोठं नुकसान व्यापाऱ्यांना सहन करावं लागत असल्यानं खूप वाईट स्थिती असल्याचं व्यापारी सांगत आहेत.
बाजार रिवर्स झालेले पुरे. गिरायकांचे, शेतकऱ्यांचे पैसे बनत नाहीत. गिरायक नसल्यामुळे, म्युन्सिपाल्टीचा त्रास असल्यामुळे रोडचे माल पाल उचलतात, माल गिरायक घेत नाहीत. अतिशय म्हणजे अतिशय बेकार परिस्थिती मार्केटवाल्यांची आहे. जी दहा रुपये खरेदीचा माल इथं सहा रुपये येऊन खपतो. या
कशाचा भाव?
कोथिंबीर दहा रुपये खरेदी जाग्यावर इथं सहा रुपये, पाच रुपये खपते. व्यापाऱ्यांची अवस्था एकदम खराब, बेकार झालेली आहे.
अं, पहिला किती भाव होता, आता किती?
पहिले दहा रुपये, बारा रुपये माल खपत होता, आता पाच रुपये, सहा रुपये माल खपतोय. शे- पाचशे रुपये, सहाशे रुपये, शंभर असा खपतोय जुडा.
एवढा भाव कमी झालाय, कारण काय वाटतं?
गिरायक नाही, गिरायकांचे धंदे होत नाहीत. म्युन्सिपाल्टी त्रास देते गिरायकांचे, माल उचलून घेऊन जाते, त्यामुळे गिरायक माल घेऊन जात नाहीत, माल तसेच पडतात. त्यामुळे इथं मार्केटमध्ये गिरायक नाही.
पुढे जाऊन काय भाव कमी जास्त होणार?
काय शक्यता नाही. भाव जास्त कमी आता होतच नाही. माल माल पडलेला आहे, माल शिल्लक राहतोय, पुरेपूर माल खपत नाही. जो गोडा खपायचा होता तेवढा खपू शकत नाही आता.
तुझं नाव?
संजय गावडे.
Loknayak news.